आणि हळदीची पानं माई घेऊन आले आणि आज आपण आजी शुभमची हा
हा, यांची आजी, शुभमची आजी होती ना. होय, मग आम्ही सारवायची ना, उभं झाडं काढायची अशी. तुम्हाला काय करता कशी झाड.
खीर आणि त्यामध्ये लाडू. अच्छा, हातात टाकायचा, सॉरी मोदक मोदक आहे.
मोदक मोदक.
प्रत्येक जण वाहायचा, आता एकच जण.
माझे मध्ये कोण?
दुसरं असं शुभम आला आता.
अवचित सांगा, अवचित. ऑनलाईन पिठोरी.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी परत एकदा, बट येस, पण मी मिनी ब्लॉग टाकत असते हा का. आपण कसं असं कनेक्टेड राहतो, लॉंग फॉर्मॅट व्हिडिओ नाही आले तरी आपले हलके फुलके मिनी ब्लॉग्स तरी येतच असतात. आणि तुम्ही सगळे जे काही प्रेम देताय, बापरे. मागचा फिश मार्केटला आम्ही गेलेलो तो व्हिडिओ सगळ्यांना काय भरभरून तो आवडला. म्हणजे ऍक्च्युली ते वेगळं पण काहीतरी होतं, कारण आपल्या इकडची जी लोकं आहेत म्हणजे पालघर असेल, आपला जो एरिया आहे, आपण सातपाटी एडवण इकडे सगळीकडे फिरतो. कुलाबा मार्केटला खूप रेअरलीच कोणीतरी गेलं असेल आणि आम्ही अचानक त्या दिवशी ठरवलं, शुभमला सुट्टी होती तर, की चल जाऊया, आणि छान गेलो आणि मज्जा आली. बट thank you. आणि मिनी व्लॉगला पण इंस्टाग्रामवर स्पेशली व्ह्यूज खूप जास्त इम्प्रूव्ह झाला. So thank you, thank you so much. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर प्लीज करा, प्लीज, कारण की गणपती येत आहेत अगदी 4 दिवसात मला वाटतं. येस, आणि मी खूप सुंदर असा प्लॅन केलाय, म्हणजे खूप छान काहीतरी आहे ज्याच्यावर मी बरेच दिवस झाले काम करते आणि पुढच्या आता 3-4 दिवस आम्ही लवकर त्यासाठीच घरी चाललोय की अजून काहीतरी ते सगळं असं प्लॅन व्यवस्थित सगळं करायचं आहे. So I am so excited. आणि दुसरं म्हणजे मी आता निघते घरी जायला सागाव्याला, आणि त्यासाठी रवोलीसाठी ना, म्हणजे मला असं वाटतं की काय बोलतात, एखाद्या ब्रँडसाठी आपण कशी ब्रँड अम्बॅसिडर असतो तशी मी रवोलीची आहे. काहीही झालं की रवोली. 3 डबे आहेत, एक पप्पा पी, एक पप्पा एस आणि पप्पा पी पप्पा एस म्हणजे सगळे मिळून असं. आणि एक डबा मी खास रिचासाठी घेतला. माझी मैत्रीण तुम्हाला माहिती असेल, पुण्याला आम्ही गेलो की त्यांच्याकडे जातो. सो तिला खूप कधीपासून इच्छा होती रवली खायची आणि खूप दिवस झाले ते पेंडिंगच होतं. मी तिला बोलली आज मी तुला आणून देणार रवली. सो तिच्यासाठी पण मी एक डबा पॅक केलाय. सो आता मी फटाफट आवरते आणि निघते. आणि घरात नवीन गोष्टी परत झाल्यात काय काय, आणि मला लास्टच्याच व्हिडिओमध्ये खूप कॉमेंट्स होत्या परत की तू अजून घर दाखवलं नाहीयेस, हाऊस टूर केली नाहीये. सो मी प्लॅन करते आता गणपती नंतर, असं सांगून सांगून मी 3 महिने तर घालवले I guess, 2 किती, <laughs> बट ह्यावेळेस पक्का. चला आता आपण फटाफट रेडी होऊ आणि निघू.
हॅलो, हाय, आणि मी आलेली आहे सागाव्याला आणि आज आहे पिठोरी अमावस्या. जसं मी तुम्हाला सांगितलं सकाळीच थोडा वाकडा आहे का, ठीक आहे. माईने खीर बनवायला ठेवलेली आहे, म्हणजे झालेलं आहे, भात शिजवलाय, फक्त दूध आता टाकायचं आणि गूळ पण मी कापून ठेवलाय. त्याच्यानंतर नारळ पण खवला माईने, मी चुई बनवले. त्याच्यानंतर मस्त असं पीठ पण उकडलंय आणि हळदीची पानं माई घेऊन आले. आणि आज आपण मी त्यांना असं कट केलंय मस्त शेपमध्ये, जे की आता फाटली पण अर्धी. <laughs> पण आता आपण मस्त बनवणार आहोत पातोळ्या. आता तेच मी फटाफट करते आणि मम्मी तिकडे सगळी पूजेची तयारी करते, कारण की आपली पिठोरीची पूजा असो, नागपंचमीची पूजा असो, सगळं मम्मीकडेच असतं, आपण सगळे तिथेच जातो. आणि शुभमने मस्त काकडी कापले. सगळं काही रेडी झालेलं आहे. आता आम्ही पूजेला जातो आणि वाफ अजून मी काढले नाही, गॅस बंद केलाय. सो आलो, सॉरी पूजा झाली का मग मी येईन परत आणि मग सगळं घेऊन जाईन. पर्यंत चलो औचित करायला.
त्याची पाच पानं आणली.
मम्मीने इथे सगळं आणून ठेवलं. मम्मी दाखवाय काय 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 आहे ह्यात.
वडाची पाच पाना ना मुहू मुहू मुहाची, हा मुहाची पाच पाना.
हा, मुहू. हा, आणि हे काय आहे मागचं?
हे वड वड ते लव लव, हा
नाही, हे हे लव. ओके. आणि ही वडाची पाचपानं आणि हे मुहू.
पानं. हे मुहू मुहू, हा मुहूची पानं.
म्हणजे काय त्याचं वैशिष्ट्य?
ती एक असा विशेष म्हणजे पिठोरी उपवासाचा उपवास असला ना का मुहूची पाना ना वडाची पाना बेलाची पाना ना हे लहो याची पूजा करायची असते, पूजा करायची असते, पूजा
हा, पूजायचे. हा, विशेष काय ह्या हिचा म्हणजे अमावस्येचा विशेष काय?
उपवासाचा म्हणजे पहिल्यापासून एक प्रथा आहे मुलांचा उपवास, म्हणजे आपल्याला मुलं असताना मुलांचा उपवास करायचा पहिल्यापासून.
हा, अच्छा.
ती म्हणजे पहिल्यांदा सांगायची का एक राजा होता, ती सून होती, तर त्या सूनना तर दर पितर उमाशाला ती बालंत व्हायची.
हा हा,
तर तिचा ना मुलं उमाशाला बालंत झाली ना का ते मूल राहायचं नाही, हा ते लगेच हे व्हायचं नाही.
राहायचं नाही. ओके, मग ती उपवास करायला लागली.
मग ती ना असं करता करताना मग तिचा सासरा कंटाळला.
हा हा
मग कारण असं मूल होतं ते पितरांना परत कागवाच कमी त्याला काढता येईल आणि ते मूल मरायचं.
हा,
मग एक पाच चार झाली आणि पाचव्याला परत त्याची डिलिव्हरी झाली त्याच दिवशी, म्हणजे पितर अमावास्येच्या दिवशी.
हा.
मग त्या सासऱ्याने ते मेलेलं पोर तिच्या जवळ दिलं ना, तिला घरातून बाहेर काढलं, तू जा असा आता कुठेतरी.
अच्छा. हा.
तर मग ती काय आता रात्री त्या मेलेल्या पोराला घेतलं आणि ती निघाली.
हा.
मग काय करील आता, जंगलात एक बेलीचं झाड होतं, त्या बेलीच्या झाडाखाली ती बसली.
ओके.
बसली आणि मग अशीच ना देवाचं नाव घेत असेल ना त्या मेलेल्या पोराचा ये. तर त्या दिवशी होती पिठोरी अमावास्या.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
हा, पिठोरी अमावास्या होती ना, उमाशाला त्याची डिलिव्हरी होती, तर पिठोरी अमावास्या होती ना. तर मग त्या नारी होत्या ना, त्या पिठोरीचा उपवास केला. त्या नारी सगळ्या रात्री तिकडे याच्याजवळ बेलीच्या झाडाखाली पुजायला आल्या.
अच्छा.
पुजायला आल्या तर त्या नारी लागल्या सांगायला, इकडे तर आपल्याकडे कोणाचा वनवास नाही, मनुष्य म्हणून आपण इकडे आपल्या इकडे कोणीच नाही राहत, मग ही बाई कशी काय इकडे बेलीच्या झाडाखाली येऊन बसली?
हा. ओके.
मग त्या आल्याना विचारायला लागले का तू कोण आहेस असं, आज तर आमचा उपवास आहे, पिठोरी उपवास आहे, आम्ही आज बेलीच्या जवळ पूजा करतो, तर तू कोण आहेस, तू का इकडे आलीस, तू मनुष्य जातीलीस ना, मग तू इकडे का रात्री येऊन बसलीस?
हम्म. हा.
मग त्यांनी सांगितलं का माझे डिलिव्हरी म्हणजे मी बालंत उपवासाचे दिवस होते, तर माझं एक पण मूल राहत नाही, ते मूल सगळं म्हणजे जो होतो तो मरून जातो, तर हे पण मूल माझे मेलेलंच आहेत माझ्याजवळ, म्हणून मला सासऱ्याने हाकलून काढलं, बाहेर बाहेर काढलं, म्हणून मी रात्री कुठे जाऊ, म्हणून मी आता वेलीच्या झाडाखाली बसले.
हा हा. राहत नाही. हा हा. अच्छा. हा. बाहेर काढलं. हा.
ठीक आहे, मग मग असं कर, ते मूल पण ठेव इथेच आणि तू आम्ही जशी पूजा करतो ना तशी तू पण पूजा करते, तुझी चार मुलं मेल्यात ना, एक पाचवा ना, मग तुझी पाच मुलं येतील असा.
ओके. हम्म. हम्म.
मग ती त्या नारी पूजा करतात ना तशी ती पण पूजा करते.
अच्छा.
मग तिची ती पाचही मुलं तिला तिच्याबरोबर घेऊन ती त्यांच्या घरी पाठवते.
मग तिला मिळतात पाचही मुलं.
मिळतात पाची पाची.
अच्छा अच्छा.
मग तेव्हा मग तो मग तेव्हापासून सांगायला लागले का आता मुलांचा उपवास करायचा,
भाद्रपद मधली अमावास्या म्हणजे ही पिठोरी अमावास्या.
पिठोरी अमावास्या.
काय आली स्टोरी इति? नक्की मी विचारेन.
चल, झाली ना.
<laughs> चला आता पूजा करायची ना.
हम्म.
चलो. आई कोणती म्हणजे ह्याची आजी शुभमची.
हा, याची आजी, शुभमची आजी होती ना
हा.
गंगाबाई.
ही शुभम.
गंगाबाई, ती ना अशी पिठोरी काढायची ना, कूड ना पहिले कारवीचं, त्याच्यावरती पिठोरी काढायची का मग ना तिथे नवस घ्यायला यायच्या बायका, का पिठोरी अमावास्या जर मला मूल झालं तर मी इकडे येऊन ना पूजा करेन असे असा.
हा हा काय. हा. हम्म. अच्छा.
हां, तर मग आई आई नवस घेऊन द्यायचे.
हा.
हा, जर हिचा पालना हल्ला तर तुला ही पालना देईल ना, तुझी पूजा करीन मना भावाने.
गोणीचे येतात तसे गोणीचे पाण्याचे.
असा नवस.
हा, द्यायची पालना.
आणि कूड म्हणजे कुडाची घरं आधी कारवीची, बरोबर ना?
हा, कारवीचा कूड ना त्याच्या
कारवीची घरं असायची, म्हणजे कारवीची अशी दांडीसारखी आणि मग ते असं पूर्ण सारवलं जातं.
सारवायचा ना, त्याच्याने पिठाने काढायची ती 64 गवलणी ना, गणपती बाप्पा, सूर्य ना ये कृष्ण, एक दलित आहे त्याच्यावर आहे ना सगळा गवलन, एक कांडी
त्याच्यावर पिठोर. पिठोर. हा. ते पूर्ण पेजवर, आता सगळं पेजवर असते, एका पानावर असं पूर्ण ते दाखवलेलं असतं आणि आता आपण ते भिंतीवर असं चिटकवतो वगैरे आणि त्याची पूजा करतो.
हा करतो.
आधी हे काढायचे तुम्ही.
हे काढायच्या त्या
आई हाताखाल ब्लाऊज शिवायची.
64 गवलणी,
हा?
हा, 1.25 रुपया 12 शिलाई तेव्हा.
64 गवलणी काढायच्या.
हाताने ब्लाऊज शिवायच्या
हा.
आई पण पूर्ण घरावरती पेंटिंग करायची.
घरावर.
हा, गुडाची ना त्यांचे तसं हे होतं धक्क, पण धक्क ते लाल हाताने सारवायचा सारवायचं
गौरीला.
ह्या वेळेस करायचंय तसं गौरीला गेरू लावून ना माई काढायचंय ना,
ना.
माई काढ जरा, आईचं तुझ्या गुण दाखव.
ओय, मग आम्ही सारवायची ना हुबहू झाडं काढायची अशी. तुम्हाला काय आता पेंटिंग अशी झाडं काढायची, तुळशीचा झाड, सगळी गुलाबाचा फूल, अशी पूर्ण धक्क्याला.
ते पिठाच्याच ह्याच पानाचं.
पिठाचं, हो पिठाचंच, पिठाचं
आजच्या दिवसात आई सकाळपासून पिठोरी काढायला घ्यायची, मग रात्री नाचायचं.
नाचत. हा, मग ती पिठोरी जागवायची 12 वाजेपर्यंत. किती म्हणजे म्हाताऱ्या मजा करायची ना.
हा, सगळ्या यायच्या ना आपल्या तिथे पण जुन्या घरात सगळ्या यायच्या.
सगळे जुन्या घरात सगळ्या यायच्या. कर पाच पाच झाले.
पळसाच्या पानाचे टोपे करायला लावल्यात आणि ह्यामध्ये आता खीर ना अवचित करायला.
पाच कर बस.
ए स्नोईला व्हिडिओ कॉल करायचा.
जायचं आणि परत यायचं, जायचं आणि परत यायचं.
<laughs> अवचित
काय करू सांग, मग ते सोडून टाकायला लागतील नाही तर.
नको, पाचच कर बस.
सध्या तेवढेच बरा. मम्मी बोलली तर भरायचे परत
थोडंच भर.
खीर आणि त्यामध्ये लाडू. अच्छा, आताच टाकायचा, सॉरी मोदक, मोदक आहे.
मोदक मोदक बस ना.
इति नव्या शुभमदी 4. बाळूदादा कोण कोण बसता?
पाच बस पाच.
कोणी चालतं ना?
काय तांदूळ ते तिकडे ठेव ना, आपण हे पण लाडू तिकडे ठेवतो.
बाहेर आहे तरी बाहेरच राहावं थोडा वेळ.
पूजा आणि पूजा करताय. सगळी शांत बसली तर हा चालू.
अगं ते एवढी बारीक आहेत ते, त्यांचा अवचित आहे.
त्या बाहुल्या के
आणि तो मोदक पण ठेव.
हे लोक गड अगं थांब, ते हलायला लागलं.
ही घेऊ ना.
हा घ्या ना, ती घ्या. 5 टोपे ऑलरेडी बनवलेले, पण आता 7 हव्यात, म्हणून आता 2 एक्स्ट्रा बनवते स्नेहा वहिनी. आणि असं प्रत्येक जण व्हायचा, आता एकच जण.
हा या फुलदाणी.
दिव्य, मनी, सिद्धी, गणी आणि प्रेता.
पडूनच राहायचा. सगळ्यांच्या, बाबांच्या. अगं बाबांच्या आधी पण ना, बाबांच्या. हा.
उद्याचा पेपर चांगला जाऊ दे.
हा हो. ए, इथे कोणाचा आहे मोबाईल?
नव्याचा आहे तो. नव्याचा आहे.
अगं अगं, हे काय नव्या?
हा, असा जरा लाईट लावायला पाहिजे होता.
हसू वहिनी.
हा झालं, हे घे आता, आता मला.
तू बाकी ओके. हा हा. अरे अरे, त्या नुसतं हसतात बघ. ती आत्या आहे ना तुमची, आत्या आहे म्हणून ती पाया पडते. अगं आई. लाईन लावले.
अगं सगळ्यांसारखाच भेटणार आहे.
वेगळं काय नाही मिळत.
माझे मागे कोण?
आता
माझे मागे कोण?
औचित.
ये.
माझे मागे कोण?
या, नीट नीट. दीदी आली, आली दीदी पण आली.
माझे मागे कोण?
वा, नीट हा.
माझे मागे कोण?
आमची.
थांबा आता स्नोई.
मागे.
माझ्या मागे कोण? स्नोई. औचित.
औचित सांग, औचित.
औचित सांग स्नोई. आता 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 अद्वी.
अद्वी, अद्वी आता.
माझ्या मागे कोण? अद्वी सांग अद्वी.
हा, ऑनलाईन पिठोरी.
माझ्या मागे कोण? ये. टोपा ओपन करा. मम्मी कसं काय पातोळे? मस्त ना? तुला तुला घेते, ठेव इथे एक नव्याला आणि एक इतीला. अगो, हळू ना. नको हा. अगो.
जास्त झालं इथे. इथे फक्त ना पीठ खाते, बाकी काय नाही खात. तिकडे आहेत, घ्या ना तुम्हाला.
मस्त झालं.
सेमच ना ते, काय वेगळं, फक्त शेप नाही द्यायचा. हा, हळदीच्या पानांची थोडी टेस्ट आहे ना, आवडलं. हे बघ, इथे पण आहेत बघ.
काजलाची त्याला
नाही, आपणच बोलायचं असतं.
डबी
काजलाची त्याला. हे बघ, माई करते तसं कर.
ना खुर्चीवर बसणाऱ्या तुला लाज नाही वाटत, खुर्चीवर बसणारी लाज नाही वाटत.
त्यांना लाज नाही वाटत, तिला लाज नाही वाटत.
खाली डबी
डबी काजलाची त्याला कोलिम सजना, काली डबी काजलाची त्याला कोलिम सजना. ना ओटीवर नाचणार नाही त्यांना लाज नाही वाटत.
नाचणारी त्याला लाज नाही वाटत, ओटीवर नाचणारी त्याला लाज नाही वाटत.
तांबडे माला लाल वागेतोय तांबडे माला लाल वागे
लाल वागेतोय दावा ग, तांबडे माला लाल वागेतोय दावा.
हे बघ, असं असंच करायचं फक्त.
सागावे गावात कासार आलाय
ला सोनसर आयलाय नवा ग, सागावे गावाला कासार आयलाय नवा.
गावाला कासार आलाय बांगड्या भरणार निघे पोरी गेल्यात
ना बांगड्या भरणार निगे गेल्यात गावा, बांगड्या भरणार पोरी गेल्यात गावा. तांबडे माला लाल घेतोय ना, तांबडे माला लाल वागेतोय धावा.
ते माला लाल वागेतोय धावा ग, घेतोय धावा. सागावे गावात
गावा
साईडला का ना.
सोनार आलाय नवा ग, वाट सोनार आलाय नवा.
नवा सागावे गावात सोनार आलाय नवा.
गंथन घेणार
ना पोरी गेल्यात गावा.
गावा ग.